गोंधळ चालू असेल तर माझं तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही आणि तुम्ही काय बोलताय ते माझ्यापर्यंत पोहोचणार नाही. एक जबाबदार अधिकारी म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सहसचिव श्री उमराणीकर तुमच्या पुढे उभा आहे. सकाळपासून आपण पहिल्या शिफ्टच्या टेस्टसाठी प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल अडचणी आले असतील ते टी सी एसची सॉफ्टवेअर सोल्युशन टीम असेल त्यांच्यामार्फत तो दूर करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु ते अद्यापपर्यंत जमलं नाही. दोन वेळा आपण मॉक टेस्ट घेतले, परंतु त्यातली जी अडचण आहे ती दूर होऊ शकली नाही. म्हणून या निर्णयाप्रत आलेलो आहे एम पी एस सी की आज आज दिवसभरामध्ये त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन तयार करण्याचं काम टी सी एस कडून केलं जाईल. जर ते झालं तर तिसऱ्या दिवसापासून ते स्किल टेस्ट ॲज शेड्यूल प्रमाणे होतील. आजच्या शिफ्ट चार शिफ्ट आणि उद्याच्या चार शिफ्टच्या तारखा आम्ही नंतर डिक्लेअर करू, तेव्हा आपली टेस्ट घेतली जाईल.
Okay sir, okay sir, okay okay.
एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी शांत राहा.
अरे काय करणार आता?
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सचिव महोदय मॅडम इथे आलेले आहेत. खरात मॅडम, ते तुमच्या खाली बसा, खाली बसा.
Friend, please subscribe our channel to get all details about latest government job update and some current affair. Thank you so much.